मित्रांनो नमस्कार, सर्वांचं स्वागत. आजच्या या मेडिटेशनमध्ये आपण जाणणार आहोत तीन प्रकारची दुःख किंवा तीन प्रकारच्या बाधा आपल्या जीवनातील कोणत्या, आणि त्यानंतर जाणू ती तीन प्रकारची दुःख किंवा बाधा दूर सारण्यासाठी तीन प्रकारे शक्ती कशी उभी राहील. तेव्हा काय आपण तयार आहात आजच्या मेडिटेशनसाठी? खोलीतील वातावरण शांत असावं, मन प्रसन्न असावं. आवश्यकता असल्यास हा व्हिडिओ दोन मिनिटं पॉज करा, वातावरण निर्मिती करा आणि मग पुन्हा सुरुवात करू शकता. तेव्हा आपण सर्व तयार आहोत या मेडिटेशनसाठी आणि आता सुरू करूया. आरामात बसा, डोळे बंद करा आणि सूचनांकडे संपूर्ण लक्ष द्या. वैदिक मंत्रांनी सुरुवात करूया. मनाचं पूर्ण लक्ष, प्रत्येक शब्द अनुभव करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतं गमय. ओम शांती शांती शांती. शांती या शब्दाचा मनोमन अनुभव करूया. माझ्यासोबत म्हणा, ओम शांती शांती शांती. कुठल्याही वैदिक मंत्रामध्ये, शांती मंत्रामध्ये शेवटी तीन वेळेला शांती या शब्दाचा उच्चार केला जातो आणि याचा संदर्भ आहे तीन प्रकारची दुःख टळावीत, तीन प्रकारच्या बाधांमधून शांती मिळावी. तेव्हा ही तीन प्रकारची दुःख कुठली, मनोमन समजूया, जाणूया.
पहिला प्रकार आहे आध्यात्मिक. आध्यात्मिक म्हणजे अधिआत्मिक, जे आतमध्ये आहे, मनामध्ये आहे, शरीरामध्ये आहे, बाहेर कुठेही नाही. अनुभव करण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारची दुःख, अडथळे कुठले बरं आहेत आपल्या जीवनामध्ये, ज्याचा संबंध आपल्या स्वतःशी आहे? मानसिक गोष्टी, अर्थात राग, द्वेष, अहंकार, चिंता, चलबिचल, अस्वस्थता, भय किंवा शारीरिक बाबती, शरीराची कुठली प्रणाली, कुठली सिस्टीम अधिक चांगलं कार्य करायला हवी, आपल्या बाबतीत काय सत्य आहे? फक्त प्रश्न विचारू. आपल्या जीवनात आपल्याला जाणवणाऱ्या आध्यात्मिक बाधा कुठल्या बरं आहे? फक्त प्रश्न विचारा, उत्तर देण्याची घाई नको. गोष्टी प्रकट होऊ देत आणि या सर्वांपासून शांती मिळावी अशा प्रकारे ही प्रार्थना आहे. जाण व्हावी, आपण जागरूक झालो या संकटाविषयी, या बाधेविषयी, की मग त्यातून मार्ग सुद्धा मिळेल. दुसरी बाधा आहे अधिभौतिक. अधिभौतिक म्हणजे बाह्य जगत, बाह्य जगतातील सजीव, जवळचे दूरचे लोक, व्यक्तिरेखा, गर्भातून जन्मलेले, अंड्यातून जन्मलेले, अर्थात पशु, प्राणी, पक्षी, मनुष्य, इतर लोक, मित्र, शत्रू, जवळचे दूरचे सर्व आले यामध्ये. त्यानंतर सूक्ष्मजीव, घामातून जन्मलेले आणि त्यानंतर जमिनीतून जन्माला आलेले, अर्थात वृक्ष, वनस्पती, या प्रकारच्या बाधा. कोणाशी संघर्ष होतो, अपघात, ऍक्सिडेंट होतो, यातून निर्माण होणारी दुःख, बाधा, अडथळे, हा झाला दुसरा प्रकार. आणि तिसरा प्रकार आहे अधिदैविक, म्हणजे नैसर्गिक बाधा, भूकंप, पूर यासारख्या बाधा, यासारख्या गोष्टींमधून होणारी, निर्माण होणारी दुःख.
आणि प्रार्थना करणारा म्हणतो की या सर्व प्रकारच्या दुःखाची मला जाणीव आहे, अशा प्रकारे अडथळे माझ्या जीवनात निर्माण होऊ शकतात, मी जाणतो. आणि तो या विश्व निर्मात्याची मनपूर्वक प्रार्थना करतो आहे, या तिन्हीही प्रकारच्या दुःखातून मला शांती मिळावी. फारच छान. पुन्हा एकदा म्हणूया. आणि आता तीन प्रकारच्या शक्ती सुद्धा जाणायच्या आहेत. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय. ओम शांती शांती शांती. ओम शक्ती शक्ती शक्ती. याच तिन्ही प्रकारातून तीन प्रकारच्या शक्तींची निर्मिती व्हावी. आध्यात्मिक अर्थात आपल्या आतमधून शक्ती निर्माण व्हावी, मानसिक शक्ती निर्माण व्हावी, शारीरिक शक्ती निर्माण व्हावी. त्याचबरोबर मनोमन हे जाणू सुद्धा की आपल्या मनाच्या कुठल्या स्ट्रॉंग बाजू आहेत, जमेच्या बाजू आहेत, आपल्या शरीराच्या कुठल्या स्ट्रॉंग बाजू आहेत, जमेच्या बाजू आहेत, त्यांना अधिक शक्ती मिळावी. सर्वार्थाने आत्मिक शक्ती आपल्याला मिळावी. अधिभौतिक शक्ती अर्थात बाह्य जगतातून आपल्याला शक्ती मिळावी. बाह्य जगतातील इतर सजीवांची कार्ये ही आपल्या प्रगतीसाठी व्हावी, अशा प्रकारे योग निर्माण व्हावेत आणि त्यामधून मित्रांचं बळ, आप्त इष्ट लोकांचं बळ आपल्याला मिळावं, त्यांच्या कार्यातून आपलं देखील कार्य पुढे जावं. विन विन ज्याला म्हणतात, विन विन सिच्युएशन, दोघांचाही लाभ व्हावा, अशा प्रकारे मार्ग मिळावा. आणि अधिदैविक शक्ती अर्थात नैसर्गिक गोष्टी देखील आपल्यासाठी अनुकूल व्हाव्यात. पाऊस, पाणी, ऊन आणि इतर अनेक अशा ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत ज्या आपल्या नियंत्रणाच्या बाहेर आहेत, त्या देखील आपल्या शक्ती घेऊन आपल्या साठी उभ्या राहाव्यात. यासाठी अगदी दोन मिनिटं असतील तेव्हा सुद्धा हे मेडिटेशन केलं जाऊ शकतं. फक्त तीन वेळा डोळे बंद करून शक्ती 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 आणि शांती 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 असा मनोमन म्हणावं, अनुभव करावा. ओम शांती शांती शांती. ओम शक्ती शक्ती शक्ती.